आपल्या सर्वांचे युवा मित्र, या विभागाचे धडाडीचे सामाजिक राजकीय सगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारे अक्षयजी मतकर यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज या ठिकाणी आपण सर्वजण मोठ्या संख्येनं इथं जमलेलो आहोत. आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं अक्षयला शुभेच्छा देण्यासाठी खास करून आपल्या सर्वांचं दैवत असलेले श्रीमंत छत्रपती उदयन महाराज, त्यांचे सगळे मावळे, सातारा शहरातले, ग्रामीण भागातले सगळे मावळे आज या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित आहेत. आज या ठिकाणी आवर्जून व्यासपीठावर बनकर साहेब, आपल्या सर्वांचे ज्येष्ठ सहकारी मित्र जितू काका खानविलकर, या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या पार्टीचे सातारा विकास आघाडीचे आपल्या शहराचे प्रमुख, आपल्या सर्वांचे ज्येष्ठ सहकारी मित्र आदरणीय ॲडव्होकेट बनकर साहेब, कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले ज्येष्ठ नगरसेवक आणि आपल्या सर्वांचे मित्र आदरणीय किशोर तात्या, व्यासपीठावर उपस्थित असलेले सातारा शहराचे माजी नगराध्यक्ष विजय बडेकर, कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेल्या शिवानीताई, आपल्या सर्वांचं दैवत श्रीमंत छत्रपती उदयन महाराज, फॅमिली कार्यक्रम एकत्र असल्यामुळे ते आज या ठिकाणी नसले तरी त्यांच्या वतीनं सगळे प्रतिनिधी आज अक्षय तुझ्या वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी सर्वजण उपस्थित आहेत. मी सकाळपासून बनकर साहेब पाहिलं, अक्षयनी आपला वाढदिवस साजरा करत असताना विविध सामाजिक शैक्षणिक उपक्रमामध्ये हा वाढदिवस साजरा करायचा ठरवलंय. आज दुपारी ज्या शाळेमध्ये तो शिकला, शाहूपुरीची ज्ञानवर्धिनी शाळेमध्ये त्यांनी सर्व विद्यार्थी मुलांना त्या ठिकाणी बेंचेस दिले, जवळजवळ एक लाख रुपयाचं साहित्य ज्या ठिकाणी त्यांना शिक्षण घेतलं त्या ठिकाणी शैक्षणिक आणि वस्तू रूपामध्ये त्यांनी मदत केलेली आहे. तिथल्या विद्यार्थ्यांना, सर्व विद्यार्थ्यांना केक वाटून त्या ठिकाणी आपला वाढदिवस चांगल्या पद्धतीनं साजरा केला. आज मला मनापासून अक्षय अतिशय आनंद होतोय.
की आपलं दैवत असलेले श्रीमंत छत्रपती उदयन महाराजांचे सगळे जुने नवे सगळे मावळे या ठिकाणी तुझ्या वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी जमलेले आहेत. मला वाटतंय बनकर साहेब, तुम्ही खास करून आवर्जून उपस्थित आहात आणि सातारा शहरातलं वातावरण तापायला लागले असं म्हणायला काय हरकत नाही. परंतु अक्षय वाढदिवस साजरा करत असताना केवळ राजकारण म्हणून छत्रपती उदयन महाराजांचे मावळे कधी अशा पद्धतीचा विचार करत नाही. आपला वाढदिवस साजरा करताना विविध सामाजिक शैक्षणिक उपक्रम करून वाढदिवस साजरा करतात आणि कुठलीही सुरुवात करत असताना शहरामधली कर्जामधनं सुरुवात होती आणि तू कर्जाचा सुपुत्र आहे आणि कर्जातून खऱ्या अर्थानं सुरुवात होते, म्हणजे आपल्या सगळ्यांना जुन्या आठवणींना उजाळा मिळाल्याशिवाय बाळासाहेब देखणे राहत नाही. आज तुझ्या वाढदिवसानिमित्तानं महाराजांचे सगळे मावळे या ठिकाणी उपस्थित आहेत. उद्याचा भविष्यकाळ तुला तुझ्या राजकीय सामाजिक उपक्रमामध्ये निश्चितच आम्ही सर्व मंडळी तुझ्या पाठीशी ताकदीने असणार आहे. छत्रपती उदयन महाराजांचा आशीर्वाद, मार्गदर्शन, प्रेम, सदिच्छा कायमस्वरूपी तुझ्या पाठीशी आहे. छत्रपती उदयन महाराजांनी तुझ्यावर दिलेली जी जबाबदारी असेल ती प्रामाणिकपणे आणि अत्यंत चांगल्या पद्धतीनं तू पार पाडत असतो. आज आलेल्या सर्व मावळ्यांना माझी विनंती आहे की छत्रपती उदयन महाराजांचा आदेश आपण सगळे पाळणारे सगळे मावळे आहोत आणि आज या अक्षयच्या वाढदिवसानिमित्त तात्याला जाऊन गाडगं लपवायची काही गरज नाही. येणाऱ्या शहरातल्या निवडणुका असतील, ग्रामीण भागातल्या निवडणुका असतील, आपल्याला ताकदीनं पुढे जाऊन या निवडणुकीला सामोरं जायचंय. आज पक्ष पातळीवर श्रीमंत छत्रपती उदयन महाराज आणि श्रीमंत छत्रपती शिवेंद्र सिंह महाराज हे दोघंही पुढे आपल्याला जे दिशा देतील, जे धोरण ठरेल, त्या पद्धतीनं आपल्याला भविष्यातली पुढची वाटचाल करायची आहे. त्यामुळे येणारा काळ आपल्या सर्व मावळ्यांसाठी, सर्व कार्यकर्त्यांसाठी, सर्व छत्रपती उदयन महाराजांच्यावर प्रेम करणाऱ्या सगळ्यांसाठी चांगला असणार आहे. आणि आज खऱ्या अर्थानं एक उत्साह आणि सगळं वातावरण असं बदलून गेलेलं आहे. संग्रामजी, आता मला वाटतं तुमच्या तिकडून सुद्धा सुरुवात करूया. बनकर साहेब, आम्ही सुद्धा तुमच्या वार्डामध्ये राहतो आणि एक जोरदार कार्यक्रम विलासपूर संभाजीनगर त्या भागामध्ये गोडोली शहर गोडोली शहराच्या बाजूला आपण परत एकदा एक चांगला कार्यक्रम घेऊ. आज सर्व मावळ्यांच्या वतीनं, श्रीमंत छत्रपती उदयन महाराजांच्या वतीनं तुला मनापासूनच्या हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो आणि भावी वाटचाली करता पुनश्च एकदा आपल्या सर्वांच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा व्यक्त करून मी बनकर साहेबांना विनंती करतो, आपल्या सगळ्यांच्या वतीनं बनकर साहेबांना एक दोन शब्द बोलावे अशी मी विनंती करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गोटू शेटनी चांगल्या स्वरूपाचा ठेवलाय असं वास येतोय पलीकडनं सगळी सांगायला लागले, त्यामुळे थोडा वेळ झाला, जास्त वेळ आपला घेत नाही. खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचे कट्टर समर्थक, युवा नेतृत्व, या शहराचं भावी नेतृत्व आणि शहरामधल्या वेगवेगळ्या जडणघडणीमध्ये, वेगवेगळ्या प्रकल्पामध्ये आणि प्रत्येक कामामध्ये भरारीनं आमच्याबरोबर काम करणारा एक वेगळा असा कर्तृत्ववान नेतृत्व म्हणून अक्षयकडे आम्ही बघतो. आज अक्षयचा वाढदिवस आहे. या वाढदिवसाच्या निमित्तानं संपूर्ण सातारा शहरच नाही तर परिसरातून बहुसंख्येनं आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. याचबरोबर या मंचावरती सातारा शहरातील ग्रामीण भागातील सर्व आमचे नेते मंडळी, सुनील तात्यांसह सर्व आमचे मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. नगरपालिकेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, आजी माजी सर्व पदाधिकारी, करंजे ग्रामस्थ, विशेष करून तुमचे भावी मेहरबान पण इथं आलेले आहेत, त्यांचंही या ठिकाणी मी स्वागत करतो. आज या ठिकाणी अक्षयचा कार्यक्रम वाढदिवसाचा सकाळपासून वेगवेगळ्या कार्यक्रमाने त्यांनी सुरुवात केलेली आहे. आठ दिवसापासून कार्यक्रमाचं नियोजन त्यांनी अत्यंत चांगल्या स्वरूपाचं केलेलं होतं. आज जरी त्यांनी त्यांचा वाढदिवस दिवसभर साजरा केला असला तरी याचं सातत्यपूर्ण यापुढे सुद्धा ठेवायचं त्यांनी नियोजन केलेलं आहे. त्याच्यामुळे वेगवेगळ्या स्वरूपाचे त्यांनी कॅम्प ठेवलेले आहेत. मेडिकलचे कॅम्प असतील, वृक्षारोपण असेल, हरित साताराच्या संदर्भातले काही गोष्टी असतील. परवाच माझ्याकडे भेटून त्यांनी सांगितलं की एक दिवस वाढदिवस करून सगळ्या गोष्टी मला संपवायच्या नाही, तर मला हे सातत्य याच्यामध्ये पुढे ठेवायचं, जेणेकरून पद असल्यानंतरच काम होतात अशातला भाग नाही, पद नसताना सुद्धा बरीचशी कामं होतात. त्याचंच एक उदाहरण त्यांनी आता सांगितलं. अशा स्वरूपाची वेगवेगळी कामं आपल्याला या ठिकाणी अक्षयच्या माध्यमातून मिळतील, बघायला मिळतील. मी आपला जास्त वेळ न घेता मी सर्व आपल्या माझ्या मित्र परिवाराच्या वतीनं, मंचावरल्या सर्वांच्या वतीनं, खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या वतीनं अक्षयला प्रचंड शुभेच्छा देतो आणि पुढील कार्यक्रम या ठिकाणी सुरू करावा अशी विनंती.